तर आज दिवसभरात मुंबई आणि उपनगरामध्ये काय काय घडामोडी घडलेल्या आहेत पाहूया मुंबई उपनगरातल्या टॉप नाईन बातम्या. अंमली पदार्थ विरोधी पथकानं कॉमेडियन भारती सिंगच्या घरावर शनिवारी छापा टाकला. यावेळेस तिच्या घरात अंमली पदार्थ आढळून आल्यामुळे एनसीबीनं शनिवारी तिला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. चौकशीमध्ये भारती आणि तिचा पती हर्ष लिंबाचियाने अंमली पदार्थांचं सेवन करत असल्याची कबुली दिल्यानंतर एनसीबीनं तिला एनपीडीएस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे. आता त्या दोघांना मुंबईच्या किला कोर्ट न्यायालयानं चौदा दिवसांची म्हणजेच चार डिसेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. भारती आणि हर्षनं जामिनासाठी अर्ज केला असून त्यावर सोमवारी सुनावणी होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून राजधानी दिल्लीत कोरोनाचा उद्रेक पाहायला मिळतोय. दिल्लीत दर दिवशी हजारो लोकांना कोरोनाची बाधा होतीये, तर दिल्ली पाठोपाठ मुंबईची परिस्थिती चिंताजनक होताना दिसतीये. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला लोकल प्रवासासाठी आणखीन काही काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. वाढीव वीज बिलाच्या बाबत शिवाजी पार्क पोलीस ठाणं तसंच दादर तसंच माहीम परिसरात मनसेनं लावलेले होर्डिंग्स काढण्यात आलेले आहेत. बेस्ट प्रशासनानं ही कारवाई केलेली आहे. तसंच मनसे नेते यशवंत किल्लेदार यांना शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात बोलावून बेकायदेशीरपणे लावलेले बॅनर्स काढण्यासंबंधी पोलिसांनी सांगितलेलं आहे. यावर बोलताना आमचा उद्देश साध्य झाला असून आम्ही कुठलेही बॅनर बेकायदेशीरपणे लावलेले नाहीत असं स्पष्टीकरण किल्लेदार यांनी दिलं आहे. येत्या दोन हजार बावीस मध्ये होणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भाजपकडून जय्यत तयारी केली जाते आहे. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मिशन मुंबईचा नारा देत मुंबई महापालिकेवर भाजपचा भगवा फडकवण्याचा चंग बांधलाय. त्यानंतर आता रिपब्लिकन पक्षानं मुंबई महापालिकेवर पक्षाचा उपमहापौर बसवण्याचं वक्तव्य केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केलं. त्यामुळे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत रंगत पाहायला मिळते. कल्याणच्या पत्रीपुलावर गर्डर बसवण्याच्या कामाचा आजचा दुसरा दिवस होता. मात्र सोळा मीटर गर्डर ढकलणं शिल्लक असताना रेल्वेचा मेगा ब्लॉक संपला. खासदार श्रीकांत शिंदे यांनी या संदर्भात रेल्वे अधिकाऱ्यांशी चर्चा करत गर्डरचं उर्वरित काम उद्या म्हणजेच सोमवारी रात्री होण्यासाठी रेल्वेकडे रात्री अर्धा अर्धा तासांचा मेगा ब्लॉक घेऊन काम संपवण्याची मागणी केली आहे, अशी माहिती कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिली. राज्यात कोरोनाची दुसरी लाट येण्याची शक्यता आरोग्य यंत्रणेकडून वर्तवली जाते. येणारे दोन महिने हे कोरोनाच्या पार्श्वभूमीवर धोकादायक असल्यानं प्रत्येकानं सतर्क व्हावं असं आवाहन केलं जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर वसईतील कळंब ग्रामपंचायतीनं अठरा नोव्हेंबर ते पुढील आदेश येईपर्यंत गाव आणि कळंब बीचवर पुन्हा लॉकडाऊन सुरू केला आहे. या लॉकडाऊन दरम्यान नागरिकांसाठी कडक नियमही लागू करण्यात आले आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेची सॅप प्रणाली अद्ययावत करण्याच्या कामांसाठी पुढील चार दिवस बंद ठेवण्यात येणार आहे. येत्या सव्वीस नोव्हेंबरपर्यंत पालिकेची ही सॅप प्रणाली बंद ठेवली जाणार आहे. त्यामुळे पालिकेकडून नागरी सुविधा केंद्रांमधील सेवा निविदा भरणं किंवा कार्यादेश देणं, अधिदान करणं इत्यादी कामं करता येणार नाही. भिवंडी तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये जमिनीच्या वादावरून दोघा भावांनी हातात खुलेआम तलवारी घेऊन तीन जणांचा पाठलाग करत त्यांच्यावर वार केला. या प्रकाराचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. या घटनेत वडिलांसह दोन मुलं जखमी झाली आहेत.
मुंबईकरांसाठी मार्च दोन हजार बावीस पर्यंत बेस्ट बसगाड्यांचा ताफा वाढवण्यात येणार आहे. दोन हजार पाचशे पेक्षा अधिक बसगाड्या मुंबईकरांच्या सेवेत येतील अशी माहिती बेस्टच्या अर्थसंकल्पातून देण्यात आली आहे.